श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 15 ऑगस्टला म्हणजे शुक्रवारी आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला श्रीकृष्ण जन्माष्टमी हा सण साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रात भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला होता असे म्हटले जाते. भगवान श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचेच आठवे अवतार म्हणून मानले जातात. त्यामुळे संपूर्ण देशभरात श्रीकृष्ण जन्माष्टमी ही अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरी केली जाते. अष्टमीच्या रात्री श्रीकृष्ण जन्म आणि दुसऱ्या दिवशी गोपालकाळा साजरा केला जातो. दहीहंडी साजरी केली जाते, दहीहंडी फोडली जाते. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी अनेक जण एक दिवसाचा उपवास ठेवतात आणि रात्री श्रीकृष्ण जन्मानंतर तो उपवास सोडला जातो. प्रसादामध्ये दही काला बनवला जातो. दुसऱ्या दिवशी दहीहंडीचा खेळ हा खेळला जातो. या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्या घरामध्ये असणाऱ्या बाळकृष्णाच्या रूपाची विधिवत या दिवशी पूजा केली जाते. अभिषेक पूजा करून त्यांना पाळण्यामध्ये घालून पाळणा म्हटला जातो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या म्हणजे शुक्रवार श्रीकृष्ण जन्माष्टमीला तुम्हा आपल्या उपवास नाही केला तरीही चालेल, पण गाईला ही एक वस्तू जी आहे तर नक्की खाऊ घालायची आहे. सर्व अडचणीतून मार्ग मिळेल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, अडलेली कामे मार्गी लागतील, कितीही कठीणातील कठीण इच्छा तुमची पूर्ण होईल, तुमच्या घराची, कुटुंबाची, मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. अशी कोणती वस्तू आहे आणि जी तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो हा उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला शुक्रवारी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायचा आहे. सकाळपासनं ते संध्याकाळपर्यंत तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी गायीची सेवा करायला विशेष महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण श्रीकृष्णाची पूजा ही नाही केली तरीही चालेल, परंतु गाईला तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती नक्की खाऊ घालायची आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो हा उपाय सांगणार आहे तर हा उपाय वर्षातून एकदाच करता येतो, जो म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी. श्रीकृष्ण गायीच्या संगोपनासाठी ओळखले जातात आणि गायींना हिंदू धर्मामध्ये गोमाता म्हणून पवित्र मानले जाते.
कारण गाईचे दूध आणि इतर उत्पादने हे सात्विक आणि आरोग्यदायी मानले जातात. श्रीकृष्णाला संपूर्ण ज्ञान गोचरणातूनच मिळाले आणि त्यांची गायीची सेवा केली, ज्यामुळे ते गोपाल म्हणून देखील ओळखले जाऊ लागले आणि तेव्हापासूनच श्रीकृष्ण जन्माष्टमीला गोपाष्टमी असं सुद्धा म्हटलं जाऊ लागलं. श्रीकृष्ण जन्माष्टमी हा श्रीकृष्णाच्या आणि गायीच्या पूजेसाठी विशेष महत्त्वाचा म्हणून साजरा केला जातो, जिथे गोवर्धन पर्वताच्या संरक्षणाबद्दल आणि कामधेनूच्या अभिषेकाची आठवण केली जाते. गायीला आपल्या हिंदू धर्मामध्ये पवित्र मानले जाते, कारण ती गोमाता आहे. तिचा देह पवित्र असून त्यात विविध देवतांचे तत्व वास करत असतात असे मानले जाते. आणि जेव्हा श्रीकृष्ण गायीच्या सहवासात गोचरणा करत होते तेव्हा त्यांना संपूर्ण ज्ञानाची प्राप्ती झाली होती. म्हणूनच या दिवशी गायीची पूजा, सेवा, उपासना केली जाते. ज्यामुळे इंद्राच्या कोपापासून गोवर्धन पर्वत उचलून श्रीकृष्णाने गोपी व गायीचे संरक्षण केले होते. तेव्हा इंद्र आणि कामधेनूने त्यांना गोविंद असे नाव दिले होते. जेव्हा श्रीकृष्ण बासरी वाजवत असे तेव्हा गायी त्यांच्याकडे धावत येत होत्या आणि त्या गायीचे वासरे त्या बासरीच्या आवाजावरती नृत्य देखील करत होते. आणि म्हणूनच या दिवशी गायीची पूजा केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते असे मानले जाते. जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, कष्ट आणि मेहनत करूनही जर तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, बऱ्याच वेळा आपण फक्त काबाड कष्ट करतो परंतु आपल्याकडे हवा तसा पैसा येत नाही, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही आणि म्हणूनच हा उपाय जर केला तर नक्कीच तुमच्या सर्व पैशांच्या आर्थिक समस्या या दूर होतील. तसेच तुम्हाला कोणत्या कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, कोणतीही इच्छा तुमची पूर्ण होत नसेल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये काही अडीअडचणी सुरू आहेत, तुम्ही त्या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत आहात परंतु त्या अडचणीतून तुम्हाला बाहेर पडण्याचा योग्य मार्ग हा मिळत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने सर्व अडचणीतून तुम्हाला 100% मार्ग मिळेल. भगवान श्रीकृष्णांचा तुम्हाला भरभरून आशीर्वाद प्राप्त होईल आणि तुमच्या सर्व इच्छा या नक्कीच पूर्ण होतील. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला प्रगतीचे मार्ग जे आहेत तर ते खुले होतील. तुमच्याकडे चहूबाजूने धन, संपत्ती, पैसा हा येऊ लागेल आणि घरातील 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे देखील नष्ट होईल. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडण होत असेल तर हा उपाय केल्याने घरातील यासारख्या समस्या देखील दूर होतील आणि प्रखर पितृदोष हा देखील नष्ट होईल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या श्री कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल, तुळशीचं पत्र आणि अगदी चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहे आणि तीळ घालून तुम्हाला भगवान श्रीकृष्णांचा अभिषेक देखील करायचा आहे आणि तुम्हाला तीळ घालून आंघोळ देखील करायची आहे. यामुळे आपले दारिद्र्य जे आहे तर ते नष्ट होते. तीळ टाकून स्नान केले तर आपल्या आर्थिक अडचणी देखील दूर होतात. तुळशीचे पत्र टाकून स्नान केल्याने आपले शरीर हे पवित्र होते. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्हाला शुद्ध पाण्याने, पंचामृताने आणि पुन्हा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. बाळकृष्णाला तुम्हाला तुळशीपत्र, पिवळी फुले अर्पण करून धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुम्ही हा उपाय अगदी कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुमच्या घरामध्ये जे काही तुम्ही पदार्थ जेवणासाठी बनवणार आहात ना, तर डाळ, भात, भाजी, पोळी किंवा श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे त्यामुळे आपल्या घरामध्ये एखादा गोडाचा पदार्थ सुद्धा बनवला जातो. जे काही जेवण तुम्ही स्वतःसाठी बनवणार आहात ना, तर ते जेवण तुम्हाला बनवून घ्यायचं आहे. तुमचा संपूर्ण स्वयंपाक करून झाल्यानंतर तुम्हाला एक जेवणाचं ताट तयार करायचं आहे. जेवढे पदार्थ तुमच्या घरामध्ये बनवले आहेत ते सर्व पदार्थ तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायचे आहेत. यानंतर त्या ताटाला अर्ध अन्न जे आहे तर ते दुसऱ्या ताटामध्ये तुम्हाला काढून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवण करण्याचा अगोदर हा उपाय करायचा आहे. त्यामुळे सर्वात प्रथम तुमचं ताट करून घ्या आणि तुमच्या ताटातलं अर्ध अन्न जे आहे तर ते तुम्हाला दुसऱ्या ताटामध्ये काढायचं आहे. यानंतर एका तुम्हाला तांब्यावर पाणी घ्यायचं आहे, हळद, कुंकू, अक्षदा घ्यायच्या आहेत आणि हे ताट घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ गाई असेल तर, तुमच्या घरी गाय असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम हे पाणी तुम्हाला गाईच्या पायांवरती घालायचं आहे. गाईला हळद, कुंकू, अक्षदा लावायच्या आहेत. यानंतर या ताटाला संपूर्ण अन्न जे आहे तर ते तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. यानंतर गाईला प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आणि अन्न गाईला खाऊ घातल्यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हाताचा स्पर्श गाईच्या खांद्यावरती करायचा आहे आणि मनोमन तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. गोमातेला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी सुरू आहेत, ज्या काही समस्या आहेत तर त्या तुम्हाला दूर होऊ देत. माझी प्रत्येक इच्छा, मनोकामना जी आहे तर ती पूर्ण होऊ देत. यानंतर जिथे गाय उभी असेल तर त्या गायीच्या पायाखालची थोडीशी माती तुम्हाला एका वाटीमध्ये घरी घेऊन यायची आहे आणि ती घरी आणल्यानंतर ती एका ग्लास मध्ये किंवा एखाद्या ठिकाणी तुम्हाला घरामध्ये वाटीमध्ये वगैरे ठेवायची आहे किंवा एखाद्या लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या घरामध्ये एखाद्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून घरातील ज्या काही वाईट शक्ती वगैरे आहे तर त्या सर्व नष्ट होतील. आता जर तुमच्याकडे गाय नसेल किंवा तुमच्या आजूबाजूला कुठेही गाय नसेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे, तर आपल्या देवघरामध्ये जी गाय वासराची मूर्ती असते बघा, तर त्या मूर्तीसमोर तुम्ही हा सेम अशाच पद्धतीने उपाय जो आहे तर तो करू शकता. गाईला व्यवस्थितपणे तुम्हाला स्नान घालायचं आहे. त्यानंतर गायीची विधिवत तुम्हाला पूजा करायची आहे आणि त्यानंतर गाईला जो नैवेद्य तुम्ही घरामध्ये केलेला आहे तर तो तिच्या समोर ठेवायचा आहे. नंतर हा नैवेद्य घरातील तुम्ही स्वतः देखील खाऊ शकता, नसेल तुम्हाला खायचा तर मग तुम्ही पक्ष्यांना देखील खाऊ घालू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील, अडकलेली कामे मार्गी लागतील, कठीणातील कठीण इच्छा तुमची पूर्ण होईल. असा हा प्रभावी उपाय करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.